नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अजून एका सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती हायकोर्टची आहे. तुम्ही पाहू शकतात, High Court of Bombay Nagpur Bench येथील ही जाहिरात आहे. यामध्ये लिपिक या पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये एकूण जे पद रिक्त पदांची संख्या आहे तुम्ही पाहू शकतात, चौदा वॅकंट पोस्ट आहेत आणि एकतीस expected vacancy in next two year, म्हणजे येत्या दोन वर्षात एक्सपेक्टेड जी पद आहेत ती एकतीस आहेत आणि आता सध्या चौदा वॅकंट पोस्ट आहेत. एकूण सिलेक्ट लिस्ट असणार आहे, त्यामध्ये पंचेचाळीस कॅन्डिडेट असणार आहेत आणि वेटिंग लिस्टमध्ये अकरा कॅन्डिडेट असणार आहेत for the post of clerk, असे त्यांनी या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पी डब्ल्यू डी या कॅटेगरीसाठी त्यांनी माहिती दिली आहे, तुम्ही पाहू शकतात. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे जी select list of forty five candidate and wait list of eleven candidate for the post of clerk in the pay matrix, इथे जी वेतन श्रेणी देण्यात आली आहे ती एस टेन लेवलची आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इथपर्यंत तुम्हाला पेमेंट असणार आहे, प्लस अलाउन्सेस असणार आहेत. एज लिमिट जे आहे तुम्ही पाहू शकता, जनरल कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस, S C, S T, O B C आणि एस बी सी या कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस इथपर्यंत वयोमर्यादा आहे. त्याचबरोबर High Court government employees applying through proper channel यासाठी अठरा ते not applicable maximum age limit आहे. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता जी आहे ती कोणत्याही शाखेची पदवी ही शैक्षणिक पात्रता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, G C C T B C or I T I for English typing with forty W P M हे कोर्स असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. G C C T B C म्हणजे टायपिंगचा कोर्स असणं आवश्यक आहे. यामध्ये तुमचं इंग्लिश टायपिंगचा स्पीड असला पाहिजे चाळीस शब्द प्रति मिनिट. त्याचबरोबर त्याच्याऐवजी I T आयचा कोर्स पण चालतो. त्यानंतर कॉम्प्युटर सर्टिफिकेटमध्ये तुमच्याकडे Windows and Linux in addition to the M S Office, M S Word सर्व ह्यापैकी कोणताही एकच सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, गोवा किंवा Maharashtra State Board of Technical एज्युकेशनमध्ये तुम्ही ते एम एस सी I पण असणं आवश्यक आहे. मित्रांनो, याचे जो मला अर्ज जे करायचे आहेत ते बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती करायचे आहे. त्याचे अर्ज सुरू होण्याची तारीख आहे तेरा पाच दोन हजार चोवीस ते सत्तावीस पाच दोन हजार चोवीस इथपर्यंत तारीख आहे. कालावधीत तुम्ही अर्ज भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला रजिस्ट्रेशन फी जी आहे ती दोनशे रुपये आहे. फॉर्म फी, ॲप्लिकेशन फी दोनशे रुपये आहे. ही तुम्हाला दोनशे रुपये फी भरायची आहे. आता मित्रांनो, आपण एक्झाम पॅटर्न काय आहे ते पाहूयात. एक्झाम पॅटर्न तुम्ही पाहू शकतात. हे तुम्हाला मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि त्याचबरोबर जनरल इंटेलिजन्स, अरिथमॅटिक आणि कॉम्प्युटर एकूण सहा विषय असणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, इथे तुम्हाला टायपिंग टेस्ट पण होणार आहे, English speed test of computer आणि वायवा व्हॉइस पण होणार आहे. तुम्ही पाहू शकता, चाळीस मार्काचे आहे. असे एकूण टप्पे आहेत मित्रांनो एक्झामचे. यामध्ये मराठी विषयासाठी सिलेबस तुम्ही पाहू शकता, ग्रामर आहे, construction of sentence and uses of word आहे. यामध्ये एकूण दहा प्रश्न दहा गुणांसाठी विचारण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, या परीक्षेचा जो कालावधी आहे तो साठ मिनिटांचा आहे. यामध्ये इंग्लिशसाठी सिलेबस जो आहे spelling, grammar, construction of sentence and uses of words यासाठी वीस प्रश्न वीस गुणांसाठी. त्याचबरोबर जी केचे प्रश्न जे आहेत यामध्ये तुम्ही पाहू शकता, questions on daily events and experience, work of a eminent person in various field on history and geography of India, especially related to Maharashtra. तुम्ही पाहू शकता, एकूण दहा प्रश्न आहेत आणि दहा गुणांसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहेत. जनरल इंटेलिजन्ससाठी questions to the quantitative aptitude हे प्रश्न असणार आहेत. एकूण वीस प्रश्न वीस गुणांसाठी. अरिथमॅटिकसाठी addition, subtraction, multiplication, division, average, percentage and decimal fraction हा सिलेबस आहे मित्रांनो अरिथमॅटिक बीजगणितसाठी. आणि हा मित्रांनो तर्कशक्ती रिजनिंगसाठी हा प्रश्न आहे, हे सिलेबस आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात, अरिथमॅटिकसाठी एकूण वीस प्रश्न आहेत वीस गुणांसाठी. कॉम्प्युटरसाठी ते कॉम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन विचारण्यात येणार आहेत, दहा प्रश्न विचारण्यात येणार आहेत दहा गुणांसाठी. त्याचबरोबर मित्रांनो, except for Marathi language related question, other questions of screening or written test shall be in English language. Maximum marks नव्वद आहेत आणि मिनिमम पासिंग मार्क जे आहेत ते पंचेचाळीस आहेत. या एक्झामसाठी कालावधी जो आहे तो साठ मिनिटांचा आहे. त्यानंतर दुसरी जी एक्झाम आहे ती टायपिंग टेस्टची आहे. यासाठी एकूण तुम्ही पाहू शकता चारशे अप्रॉक्सिमेट वर्ड आहेत. यासाठी मॅक्सिमम मार्क वीस आहेत आणि मिनिमम मार्क दहा आहेत. यामध्ये एकूण तुम्हाला जी वेळ भेटणार आहे ती दहा मिनिटांचा असणार आहे. त्याचबरोबर वायवा व्हॉइससाठी मॅक्सिमम मार्क चाळीस असणार आहे. मित्रांनो, जे पात्र उमेदवार आहेत, ज्यांचं शॉर्ट लिस्टेड झालेलं आहे, ते उमेदवार स्क्रीनिंग टेस्टमध्ये पात्र पात्र झालेले आहेत आणि टायपिंग टेस्टमध्ये त्यांना कॉल करण्यात येईल. आणि त्याचबरोबर candidate qualifying the typing test will be called for viva voce as per merit. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनिंग टेस्ट, कॉम्प्युटर टेस्टमध्ये जर का तुम्ही क्वालिफाय झालात, त्यानंतर तुम्हाला टायपिंग टेस्टमध्ये बोलवण्यात येईल. त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला वायवा व्हॉइसमध्ये मेरिटनुसार बोलवण्यात येईल, त्यांनी असं लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला ॲडमिट कार्ड जे आहे त्यामध्ये इथं the candidate shall generate or download admit card, get it print, printed from the link after shortlisted provided on the Bombay High Court website. त्याचबरोबर मित्रांनो, इथे व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची इथे माहिती दिली आहे. जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत ते इथे सर्व माहिती दिली आहे. तुम्ही ते सविस्तर पद्धतीने वाचून घ्या. इथे मित्रांनो सर्व माहिती लागणार आहे, जसे की शैक्षणिक कागदपत्रे असतील, तसेच टायपिंगचे प्रमाणपत्र असेल, त्याचबरोबर मित्रांनो जे इतर काही प्रमाणपत्र असतील, कास्ट सर्टिफिकेट असेल, हे सर्व डॉक्युमेंट इथे लागणार आहेत. तुम्ही पाहू शकता डोमिसाईल सर्टिफिकेट, त्याचबरोबर तुमचं काही नाव नावात बदल झाला असेल, हे असे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. याची सर्व माहिती मित्रांनो तुम्हाला वाचूनच फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर सिलेक्ट लिस्ट अँड वेटेड लिस्टमध्ये त्यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, जाहिरातीच्या शेवटी त्यांनी इथे form number A declaration form दिला आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे कॅरेक्टर सर्टिफिकेट फॉर्म बी आहे, हे भरायचं आहे मित्रांनो. हे जाहिरातीच्या शेवटी पी डी एफच्या शेवटी दिलेले आहे. मित्रांनो, ही माहिती होती बॉम्बे हायकोर्टच्या नागपूर खंडपीठातील क्लर्क या पदाच्या भरतीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.